एकीकडे नाशिकमध्ये गुलाबराव पाटलांनी केलेली फटकेबाजी चर्चेत आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये वाकयुद्ध रंगल्याचं दिसतंय. डहाणू नगर परिषदेमध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत आहे. इथल्या प्रचार सभेत काही दिवसांपूर्वी eknath shindeenni अहंकारी रावणाची लंका जळाली होती असं सूचक विधान केलं होतं. त्यांचा रोख कुणाकडे अशी चर्चा असतानाच आज मुख्यमंत्र्यांनी पालघरमध्ये असं काही विधान केलं की ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर डहाणूमध्ये जिथं लंकेवरून आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि वेगवेगळ्या चर्चा रंगलेल्या असतानाच तिथली समीकरणं नेमकी काय आहेत आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. इक्वेशन या ठिकाणी आपण बघतोय, नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना विरुद्ध भाजप असा थेट सामना होतोय. हे दोन्ही पक्ष सत्तेत एकत्र आहेत, मात्र नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना आहे आणि भाजपकडून भरत राजपूत हे मैदानात उतरलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी, त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेकडून राजेंद्र माछी हे रिंगणात उतरलेले आहेत. त्याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेला ठाकरे सेनेचा पाठिंबा आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचाही पाठिंबा शिंदेंच्या शिवसेनेला आहे आणि काँग्रेसचा सुद्धा शिंदेंच्या उमेदवाराला पाठिंबा आहे. एकूणच या ठिकाणी शिंदे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत शिवसेना UBT आणि काँग्रेस असे हे तिन्ही पक्ष एकीकडे आणि दुसरीकडे भाजपचा उमेदवार आहे.
की डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे.
भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत.
तर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या विधानाचा रोख नेमका कोणाकडे अशी चर्चा असतानाच या सगळ्यावरून संजय शिरसाट यांनी मात्र सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर आहे ना, आम्ही त्यांना उद्देशून बोललेलोच नाही. आम्ही अहंकारी जे आहेत त्यांच्याबद्दल वापरलेलं वाक्य आहे आणि ते कुणाबद्दल वापरलं हे सर्वांना माहिती आहे. म्हणून भाजपने ते मनावर घेण्याचं काही कारण नाही.
तर डहाणूमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप सामना सुरू असताना तिकडे नांदेडमध्ये दोन्ही पक्षाचे बडे नेते भिडलेत. नांदेडच्या प्रचार सभेत संजय शिरसाट यांनी अशोक चव्हाणांवर निशाणा साधला. सगळ्या एजन्सी त्यांच्याकडे आहेत, भाकरीच खाता की नोटा अशी टीका संजय शिरसाट यांनी केली. चव्हाणांवरील या टीकेवरून नांदेडमध्ये चर्चांना उधाण आलं. इतका पैसा कशाला हवाय असा सवाल सुद्धा त्यांनी केला. तर शिरसाट यांच्या या टीकेला चव्हाणांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. दरम्यान शिरसाट विरुद्ध चव्हाण यांच्यामधील वाकयुद्धाची सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा रंगतीये. विरोधक सुद्धा यावरून टीका करू लागलेत. पण सर्वात आधी पाहूया शिरसाट नेमकं काय म्हणाले होते.
ही एजन्सी त्यांच्याकडं, ही एजन्सी त्यांच्याकडं, ही एजन्सी त्यांच्याकडं, ही एजन्सी त्यांच्याकडं. आणि एवढं सरकार सगळ्या एजन्सी घेऊन करता काय? अरे भाकरीच खाता का नोटा खाता तुम्ही लोक? मग एवढा पैसा पाहिजे कशाला? बरं, मागं बी असं काही नाही पहिल्यासारखं. घरामध्ये 15 लोकांचं कुटुंब आहे, मग आता सगळ्यांचे हिस्से वाटे होतील तर काही हिस्स्यात राहिलं पाहिजे असंही काही नाही. पण अरे गरीबाला जर मिळायचं तर झावरा दूर, तुम्हाला एवढा पैसा पाहिजे कशाला?
बेजबाबदार वक्तव्य आहे. टाइमपास करण्याकरता येऊन जाणारे मतं खराब करणं याच्याशिवाय त्या वक्तव्याला काही अर्थ नाही. एका जबाबदार पदावर बसलेल्या माणसाने अशा प्रकारचं बेजबाबदार वक्तव्य करून निवडणुकीच्या काळामध्ये हे न शोभणारी बाब आहेत. माझे मित्र आहेत, ओळखीचे आहेत, परंतु निवडणुकीला बोलवले म्हणून आलेले आहेत. तर त्याच्या कुठल्याही वक्तव्यामध्ये कुठला आधार नाही आहे. तत्वशून्य अशा प्रकारचं वक्तव्य आहे.
तर शिरसाटांनी अशोक चव्हाणांवर टीका केली असताना दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनीही शिरसाट यांच्यावर निशाणा साधला.
तर हे जे एका सरकारमध्ये त्यांनी हे बघावं आणि जे संजय शिरसाट बॅगाच्या नोटाच्या बॅगा घेऊन बसतात ते आजी अशोक चव्हाण यांना नोटा खातात की भाकरी खातात हा प्रश्न विचारणं हा सुद्धा एक अजब प्रश्न आहे. कारण या संजय शिरसाटांच्या मी आज त्यांच्या विधानाचं समर्थन करतो, पण समर्थन करत असताना त्यांच्या बाजूला नोट्याच्या बॅगा पडलेल्या होत्या, त्या कशासाठी होत्या आणि किती होत्या हा एक प्रश्न आहे, त्याचंही उत्तर आलं पाहिजे बाहेर.
हा किडा कुणाला ज्याला आहे ना त्याला आता दुसरं काही उद्योग उरलेला नाही. त्या अंबादासला ना घरकाला घाटका ही अशी अवस्था झालेली लोक असे भुंकत असतात, यांच्याकडे मी लक्ष देत नाही.
नांदेडच्या स्थानिक राजकारणामध्ये भाजप नेते अशोक चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप चिखलीकर यांच्यामध्ये सुद्धा जुंपली आहे. एकीकडे भाजप शिवसेनेचे नेते एकमेकांवर टीका करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये सुद्धा जुंपली आहे.
आम्ही सर्व एकाच पक्षात आहोत. आता हल्ली नवीन पॅटर्न झाला आहे राजकारणात, तुमच्यापासून सुरुवात इकडून लोह्यापासून आहे. बाप एका पक्षामध्ये, पोरगी दुसऱ्या पक्षामध्ये, अजून तिसऱ्या पक्षामध्ये, म्हणजे 5 पक्षात 5 माणसं. मला काही कळलं नाही बा कसं करतो. आणि उद्या प्रचार करायची वेळ तर पाचीचा वेळ, या वर्णात वेगळा प्रचार, त्या वर्णात वेगळा प्रचार, तिकडे वेगळा प्रचार. ही पद्धत मला काय तुमची नवीन पॅटर्न आहे, म्हणजे लोह्याचा नवीन पॅटर्न आता राज्यामध्ये होऊ घातलाय की 5 माणसं 5 पक्षात. सत्ता कोणाची हो? आमचं सरशी.
मी अनेक वेळेस सांगितलं की अशोक चव्हाणांनी खुलासा करावा, त्यांना भाजपमध्ये काय यावं लागलं, काँग्रेसने त्यांना काय कमी केलं होतं. असं असतानाही काँग्रेसला बैमान होऊन एका भीतीपोटी ते भारतीय जनता पक्षात आले. त्यांनी मला बाळकडू पाजवायची गरज नाही. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या स्वतःपुरतं बघावं. त्यांना विषय बदलायचा होता. एका कुटुंबात 6 तिकीट का दिले हे कोणी विचारू नये. मग एका घरात 2 पक्ष आहेत का? अगोदर आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी वेगळ्या कारणासाठी आपण का गेलो हे तर अनेक वेळेस सांगितलं की अशोक चव्हाणांनी खुलासा केला पाहिजे.